हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज माझी थोडीशी तब्येत बिघडली, म्हणजे खूप दिवसानंतर मला असं वाटते की अशी सर्दी वगैरे, म्हणजे सर्दी पण नाही झाली, फक्त घसा दुखतोय. आणि आता थोडंसं म्हणजे गावाकडून आलं ना, तर मी कधी आजारी वगैरे कधी पडत नाही. इथं आल्यानंतरही मला काही म्हणजे जरी सीझन चेंज वगैरे झालं, नॉर्मल कधीतरी सर्दी होत असते, ती पण कधी होत नाही. म्हणजे इतकं लगे आवाज वगैरे चेंज, पण आज जरा जास्तच म्हणजे थकवा पण जाणवतो आहे आणि म्हणजे बरं पण वाटत नाही, इतकं काहीच नाही वाटत आहे, म्हणजे थोडंसं बॉडी पण पेन करते. तर बघा हे बॅगा वगैरे असंच काढून ठेवलेलं होतं. तर व्हिडिओ हे जुनेच आहे.
आपण एक टॉप आणला आहे, मी दाखवायचं विसरले, तर 200 रुपयाचंच आहे, म्हटलं वापरायला होऊन जाईल घरामध्ये घालण्यासाठी. आणि लेगीज पण कोणती पण मॅच होऊन, रेड गोल्डन काही पण. तर हा आणलेला आहे, तर हा दाखवायचं मी विसरले तुम्हाला.
व्हिडिओ जुनाच आहे, आल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीचा आहे गावाकडून, पण मी शूट करून ठेवलं होतं आणि आज एडिट करते. तर सकाळी नाश्त्यामध्ये इथं मस्त छान मी खिचडी बनवली होती. नाश्ता म्हणजे जेवणच समजू शकता तुम्ही. आणि मग संध्याकाळच्या इथं वेळेस ना इथं मस्त छान अशी बटाट्याची काळी रस्सा भाजी बनवली होती आणि मस्त भात भाकरी आणि भाजी मस्त छान लागतं. आणि खूप दिवसानंतर म्हटलं चला काळी भाजी बनवूया. आणि संध्याकाळच्या वेळेस जे आहे तिथे सर्व किचन वगैरे क्लीन करून घेतलं. बघा हंडा घासायचं राहिलं आहे, कारण त्यामध्ये पाणी पण ओतायचं आहे. फक्त मी घसून घसून म्हणजे तसंच ठेवलेलं आहे, कारण त्याला बाहेर घेऊन घसावं लागली, तर बेसिनमध्ये नाही घसतायत. तर म्हटलं चला नंतर घसूया आणि पहिले एकदा आवरून घेते.
तर हे पण सगळं आवरलं, तर कांदे काढून ठेवले कारण हवा लागेल, लसूण तांदूळ काढायचे बाकी. तर बॅगातलं काही सामान काढलं, काही कपडे धुतले, तर फरची वगैरे पुसलं, तर आरसा आवरून घेतलं. तर टेबलवर हे फुलं काढून ठेवले जास्वंदीचे आणले मी केसांना लावण्यासाठी. अजून हे आवरायचं आहे, कारण जायच्या वेळेस कसं घाईघाईमध्ये आवरून चालल्या जातं, त्यामुळे सगळं बाकी आहे. तरी पण पुसून वगैरे घेतलं, लगेच धूळ होऊन जाते.
तर सगळं काही आवरलं आणि आवाज जरा थोडासा माझा वेगळाच येतो आहे, तर प्लीज तेवढं समजून घ्या, कारण व्हिडिओ एडिट करणं पण जास्तच गरजेचंच आहे, कारण तेही म्हणजे तेही आपण थांबू शकत नाही, एका दिवशी चालून जातं, पण डेली डेली नाही. तर म्हटलं चला करून घेते. तर इथं जे होते ना आज फक्त पिल्लूचे आणि यांचे सगळे कपडे धुवून काढलेले आहे. बघा जवळपास 5-6 शर्ट होते, त्यानंतर पॅन्ट वगैरे सर्व जे होतं ते सगळं काही मी इथं धुवून काढलेलं आहे. आणि भरपूर 1-1.5 तास माझे हे कपडे धुण्यामध्येच गेलं. आणि म्हटलं चला एकदा सगळे कपडे धुवून ठेवले ना, प्रेस करून ठेवले ना, मग टेन्शन नसतं, इकडं तिकडं पडतात. तर ह्या पॅन्टला थोडासा डाग पडला होता, म्हणजे दुसऱ्या पॅन्टचा, तर व्हाईट पॅन्ट मी तेच बघत होते थोडंसं, म्हणजे पॅन्ट जी होती ग्रीन कलरची तिचा थोडासा डाग लागलेला कमरेला आणि खाली पायाला, त्यामुळे मग मी ते बघत होते निघालं की नाही निघालं म्हटलं, कारण मग ते डाग ना व्हाईट कपड्यांना लगेच लागतात आणि निघत नाही. पहिले यांचे कपडे जे होते नवीन जे आहे ते प्रेस करायचे. माझे मी हा ड्रेस धुतला होता, आज नवीन जो आहे तो तो वेगळे करून ठेवते आणि मग उद्या प्रेस करेन, कारण आज ठेवून द्यावं म्हटलं, कारण अजून मग बाकीचे कामंही पेंडिंग राहतात. तर यांचे होते फक्त शर्ट वगैरे असंच काढून ठेवते आणि नंतर प्रेस करेल तुम्हाला म्हटलं तसं. आणि कपडे कसं ना व्यवस्थित आपण कितीही धुतले आणि व्यवस्थित घड्या वगैरे करून नाही ठेवले ना तर ते तसेच चुरगळून जातात. व्यवस्थित जागेवर ठेवले ना तर जसेच जसे व्यवस्थित छान राहतात. तर आता मी इथं एक एक करून सगळे काढून घेते आणि मग प्रेस करताना तर मी तुमच्यासोबत शेअर करेनच, नंतर प्रेस करणार आहे. आणि गावाकडून आलं ना तर सगळ्यात मोठं काम जे असतं ना ते कपडे धुवायचंच असतं. कपडे धुवायला एवढा वेळ जातो आणि पुन्हा वेळपेक्षा जे आहे ना ते सगळे जागच्या जागेवर ठेवायचे, बॅग खाली करायच्या, त्यामध्ये भरपूर वेळ जातो. तर डेलीचे वेगळे काढते म्हणलं. आणि पिल्लूचा पण नवीन ड्रेस होता तो पण धुवून काढलेला होता आणि त्याच्याच पॅन्टचा कलर जो होता ना यांच्या पॅन्टला थोडंसं लागून गेला आणि नवीन कपड्यांना कलर लागला. नवीन कपडे खराब झाले ना तर मग असं वाटतं की नको एवढे आपण म्हणजे पैसे देऊन घेतो नवीन कपडे आणि ते व्यवस्थित ठेवायलाच पाहिजे. तर आणि पुन्हा बाहेर जाण्यासाठी, गावाकडे जाण्यासाठी नवीन ड्रेसच लागतात. मग थोडंफार कलर वगैरे लागून गेला ना तर मग ते घालू वाटत नाही. तर पिल्लूचे पण इथं जे नवीन पॅन्ट होत्या त्या धुवून काढलेल्या होत्या, तर मी त्या ठेवून देते. तर अजून घर वगैरे आवरायचं आहे, कारण गावाकडून आपण 8 दिवस थांबा नाही तर तुम्ही 15 दिवस थांबा, किती जरी म्हटलं ना तर घर बंद असलं तरी धूळ वगैरे येतेच आणि पुन्हा घर साफ करावं लागतं. तर असा कपडा असतो ना जो आता माझ्या हातामध्ये आहे पिल्लूचा शर्टचा, ते कपडे जे आहे ते लवकर फाटत पण नाही आणि लवकर खराब पण नाही होत, व्यवस्थित छान मस्त राहतात. आम्ही तो वापीलाच घेतलेला होता, पण तो मोठा होता म्हणून मग मी इतके दिवस घातला नव्हता. तर आता येतो, तर आता काढलेला आहे यूज करण्यासाठी. आणि हा पण टी शर्ट त्याला छान दिसतो, हा इथंच घेतलेला होता 200 रुपयाला जेव्हा घेतला, बहुतेक मी तुमच्यासोबत शेअर पण केलं असेल. आणि त्यातले त्यात नवीन कपडे मी आता असेच व्यवस्थित छान ठेवते. पिल्लूचे झालं, यांचे झालं, माझे झाले. कपड्याच्या बाबतीत जे आहे ते मला एकदम परफेक्ट लागतात, जागच्या जागेवरच लागतात आणि जास्त खराब वगैरे झालेले पण आवडत नाही, त्यामुळे जागच्या जागेवर ठेवते. आणि आणखी एक तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, आता थंडी येते, गावाकडे तर जास्तच थंडी असते, इकडे भरपूर आहे. तर थंडीमध्ये आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची, तर आपण शक्यतो जे आहे ना दुधावरची साय पण लावू शकतो. आता माझ्या जे आहे तर पायांना भेगा जास्त पडतात, तर जरी तुम्ही मातीत जा नका जाऊ, जास्त मातीमध्ये गेलं ना तर जास्त पडतात.
तर अशा वेळेस काय करायचं, आपण लोशन तर लावतोच, मॉइश्चरायझर जे आहे बॉडीसाठी, त्यानंतर फेससाठी ते लावायचं जर पॉसिबल असेल तर. नाही पॉसिबल तर आपली ती दुधावरची साय असते, तुम्ही तीही लावू शकतात. म्हणजे आपली स्किन जी आहे ते एकदम सॉफ्ट राहते. जरी नसेल तुमचा हात जर बघा किती जरी म्हटलं ना आपलं ड्राय होतातच, तुम्ही लावू शकतात. आणि सगळ्यात जास्त बेस्ट पर्याय म्हणजे लोशनच आहे. लोशन डेली लावलं ना संध्याकाळी झोपताना किंवा मग सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर, तर आपली स्किन चांगली राहते आणि डल पण पडत नाही आणि मेन म्हणजे एकदम ड्राय पण होत नाही. आणि कारण हिवाळ्यात किती पण तुम्ही म्हणजे थंडी असू नाही तर नसू, घरामध्ये राहा नाही तर बाहेर जा, तर जी आहे स्किन ड्राय होते म्हणजे होतेच. किती कामामध्ये आपले हात जातात, पाण्यात जातात, त्यामुळे ना लोशन वगैरे व्यवस्थित लावायचं आणि काळजी घ्यायची हिवाळ्यामध्ये. आणि मेन शक्यतो म्हणजे ना तर फुल स्लीवचे ड्रेस वगैरे घालायचे, त्याने पण आपली त्वचा जी आहे ते व्यवस्थित छान राहते. म्हणजे कसं आहे ना, थंडीपासून जेवढं आपलं बचाव तर काय आपण बॉडीचा करू शकत नाही, पण जेवढी काळजी घेता येईल तेवढी आपण घेऊ शकतो. साय वगैरे दुधाची लावायचं, हेल्दी खाल्लं जातं आणि त्यातल्या त्यात हिवाळ्यामध्ये तर जास्तच वेट गेन होतं, त्यामुळे ती पण काळजी घ्यावी लागते, कारण खूप भूक लागते. आणि बाहेर जायचं म्हटलं ना तर काय होतं ना, तर सगळं आवरायचं, पुन्हा सगळं घेऊन आपण बाहेर जाऊन पुन्हा यायचं असतं. कोणतंही काम असू दे, घरातली असू दे, वर्किंग वुमन असू दे किंवा मग हाऊसवाईफ असू दे, सगळ्यांना कामच असतात, कोणीही रिकामं नसतंच. आणि हिवाळ्यामध्ये आपण आपल्या त्वचेची काळजी अजिबातच घेत नाही, त्यामुळे ती घ्यायलाच पाहिजे.
वंशिकाला दे, वंशिकाला द्यायचा, दे वंशिकाला.
त्यानंतर हा कालच्या व्हिडिओचाच पार्ट आहे, जे की मी सामान आणलेलं होतं ते काढून ठेवलेलं, ते तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलेलं होतं. म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये हा पार्ट जो तुमच्यासोबत शेअर करते. तर मम्मीने काही थोडंफार सामान दिलेलं होतं, डाळीचं, डाळ झाली हरभऱ्याची, यावेळेस बेसन नव्हतं आणलं, म्हटलं डाळ दळून आणता येईल. आणि त्यानंतर मग कांदे होते, लसूण होतं, तांदूळ होते, बाकी जास्त काही नाही आणलेलं ह्यावेळेस. तरी पण भरपूर वजन होऊन गेलं होतं. बघा तुम्ही एवढी गोणीमध्ये कांद्यांचंच वजन जास्त झालेलं सगळ्यात, मग जड होऊन जातात घ्यायला पण. तर 2 दिवस गोणीमध्ये पॅक होतं, म्हणून म्हटलं चला खाली टाकून थोडी हवा लागेल त्याला आणि व्यवस्थित मोकळी हवा लागली ना तर म्हणजे मग खराब वगैरे होत नाही. मग नंतर जे आहे ते टोपलीमध्ये भरून ठेवता येईल म्हणून मग मी खाली टाकले आणि असे मोकळे टाकून दिले.
दिसायला थोडेच दिसतात पण वजन खूप होऊन जातं कांद्यांचं. आणि सध्या कांद्यांचा भाव तर आमच्याकडे सध्या आहे 80 रुपये किलो आणि लसूण जवळपास 500 रुपये किलो आहे. त्यामुळे म्हटलं चला गावाकडून आणलेलाच परवडेल. तर इथं मी थोडेसे मोकळे करून देते, म्हणजे पांगून देते, कारण हवा वगैरे लागेल ते, कारण गरमीमुळे खराब होतात, कारण 2 दिवस गोणीतच राहिले ते, 2 रात्री त्यामुळे. आणि इथं लसूण आणलेलं होतं पिशवीमध्ये, तर लसूण पण काढून ठेवते, कारण मग त्याला पण हवा लागली पाहिजे. घाम येतो पिशवीमध्ये आणि लवकर मग खराब होऊन जातं. तर पिल्लूचं पण आवरून देईल म्हटलं आता. तर त्यांनी काय केलं, आंघोळ वगैरे घातली तर पुन्हा आंघोळ करायला जायचं होतं त्याला. त्याचं असं आहे, मी केली ना तर तुझ्यासोबत पण पुन्हा करायची डबल. किंवा मग लहान मुलांचं तुम्हाला माहितीच आहे, पाणी खेळायला किती आवडतं आम्हाला. तर पाणी वगैरे खेळून आला आणि त्यांना बघितली तर आई काहीतरी करते, तर काहीतरी उद्योग करायला आला पुन्हा. तर हे तर चालूच असतं आमचं, दिवसभराचं कामच आहे आम्हा दोघांना, की त्यांनी काम आवरायचं म्हणजे त्यांनी पसारा घालायचा आणि मी आवरायचं, आणि बाकीच्या वेळेमध्ये मग जेवढा वेळ भेटेल तेवढा भेटेल. तर असाच छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.